नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination आपल्याला ऑगस्ट मंथमध्ये होताना दिसून येत आहे आणि या परीक्षेची जर आपण तयारी करीत आहात मित्रांनो, तर आपल्याला काही महत्त्वपूर्ण असे टॉपिक्स आहे. सेक्शन एचं रिसर्च मेथडॉलॉजीचे असे पर्टिक्युलर टॉपिक्स आपल्याला पाहायला मिळतात, जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. येणारी परीक्षा ही आपल्या सगळ्यांना पी एच डी करण्यासाठी म्हणा किंवा जर आपल्याला समोर डॉक्टरेट मिळवायचं आहे, डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी जर आपल्याला व्हायचं आहे, तर त्यासाठी हे पेट परीक्षा खूप महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुठले असे टॉपिक आहे सेक्शन एचे जे आपल्याला अभ्यास करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपला स्कोर जे आहे मॅक्सिमम वाढणार आहे या टॉपिकमुळे. आणि हंड्रेड पर्सेंट मित्रांनो या भागातून आपल्याला या टॉपिकमधून प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये देखील विचारताना दिसून येईल. त्यामुळे आजचा पर्टिक्युलर सेशन जे विद्यार्थी मित्र संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं पी एच डी एंट्रन्स एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचं आजचं आपलं पर्टिक्युलर क्लास ठरणार आहे. व्हिडिओ लेक्चर्स हा नक्की शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे, जेणेकरून हे टॉपिक्स आपण नोट डाऊन करू शकता. आणि या टॉपिक अनुसार जर मित्रांनो आपण सेक्शन एचा अभ्यास केलेला तर नक्कीच पन्नास प्र-, मार्कासाठी जो सेक्शन ए आपल्याला विचारला जातं, रिसर्च मेथडॉलॉजीचा जो आपल्याला भाग विचारला जातो, तो भाग, भाग आपला खूप व्यवस्थित होणार आणि येणाऱ्या परीक्षेत आपण योग्यरित्या उत्तर करू शकता. या व्यतिरिक्त रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स देखील मित्रांनो अवेलेबल आहे. जे विद्यार्थी मित्र ऑगस्टमध्ये होत असलेल्या पेट परीक्षेला टार्गेट करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्समध्ये आपल्याला डेली जे आहे लाईव्ह सेशन्स मिळेल, डेली लाईव्ह आपल्याला सेशन भेटणार आहे. जर लाईव्ह सेशन्स मिस केलं तर रेकॉर्डेड देखील मित्रांनो आपण बघू शकता. सेक्शन ए रिसर्च मेथडॉलॉजी आहे, तर रिसर्चवर आधारित संपूर्ण आपल्याला, अ, कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीच्या नोट्स देखील अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट सिरीज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंधराशेपेक्षा अधिक एम सी क्यूज आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. कारण अल्टिमेटली जर आपण विचार केलेला, आपलं जे पर्टिक्युलर एक्झामिनेशन आहे, ही जी पेट परीक्षा आहे ते वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचं पेपर जेव्हा आपण टार्गेट करीत असतो. सो नक्कीच आपल्याला प्रश्न कसं सोडवायचं आहे याचं नॉलेज मित्रांनो आपल्याला असायला हवं. त्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा कंप्लीट कोर्स आहे आणि आणि याला जॉईन करण्याची फीज मात्र सेवन नाईन नाईन आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करू शकता. रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट गायडन्स तुम्हाला या अंतर्गत करण्यात येईल. कशा प्रकारे आपल्याला परीक्षेला जे आहे ते टार्गेट करायचं आहे या संबंधित देखील मार्गदर्शन तुम्हाला करण्यात येणार आहे. सो लक्षात घ्या, अठ्ठावीस जुलैपासून आपली नवीन batch for P E T examination start होत आहे. याला जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सो सेक्शन ए मित्रांनो यावर पन्नास गुण आधारित आहे. तर हे पन्नास गुण आपल्याला जर कव्हर करायचं आहे तर कुठले असे महत्त्वपूर्ण टॉपिक ठरेल जे आपल्याला अभ्यास करायला हवं. यामध्ये लक्षात घ्या, टाइप्स ऑफ रिसर्च आपल्याला अभ्यास करायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे टाईप ऑफ रिसर्च. यानंतर रिसर्चची प्रोसेस म्हणजे प्रक्रिया कशी असतं, रिसर्च डिझाईन, रिसर्च प्रॉब्लेम कसं फाइंड केलं जातं, व्हेरिएबल्स अँड their types, ठीक आहे, फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस, गृहीतकांचं निर्मिती आपण कसं करतो, ठीक आहे. यानंतर नमुना, नमुना सॅम्पलिंग खूप महत्त्वाचं आहे. डेटा संकलनाची साधने, डेटा विश्लेषण कसं करायचं, डेटा व्याख्या, संशोधन पद्धती, यामध्ये मुख्यतः वर्णनात्मक, सर्वेक्षण, प्रायोगिक पद्धतीविषयी दिलेला आहे. संशोधन प्रस्ताव कसं असतं, research proposal, then research report, ग्रंथसूची म्हणजेच बिब्लिओग्राफी, परिकल्पना हायपोथेसिसचं आपण परीक्षण कसं करायचं, टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस हा सुद्धा एक महत्त्वाचा टॉपिक आपल्याला दिसून येतं. शोध निबंध लेखन, संशोधन लेख आणि पेंडंट आणि शोध अशा प्रकारचं हे मुख्यत्वे एकूण गुण जर आपण विचार केलं तर पन्नास गुणांसाठी हा सेक्शन ए जो आहे रिसर्च मेथडॉलॉजीचा आपल्याला विचारलं जातं आणि अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा काय होतं, रिसर्च मेथडॉलॉजी फक्त तुम्हाला एक पर्टिक्युलर पेट परीक्षा टार्गेट करायचं आहे म्हणून अभ्यास करायचा आहे असं नाही. तर जेव्हा आपण एक्झामिनेशन क्वालिफाय करतो मित्रांनो, एक्झामिनेशन क्वालिफाय झाल्यानंतर देखील आपल्याला या पर्टिक्युलर घटक क्रेडिटसाठी उपयोगी ठरतात, त्यामुळे सगळेच घटक आपल्याला अभ्यास करायचा आहे. यासाठी अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस जुलैपासून मित्रांनो आपण बॅच सुरू करीत आहोत. याला जॉईन करा. बघा हे नंबर्स मी इथे दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करून घ्या. या संपूर्ण घटकाचं डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन जे आहे दिलं जाईल. डिटेल यावर आधारित नोट्स आहे.
यामध्ये तुम्हाला Live लेक्चरच्या माध्यमातून पहा रिसर्चचे प्रकार काय आहे, संशोधनाचे प्रकार आपण अभ्यास करूया. Then आपण रिसर्च समस्या म्हणजे रिसर्चची प्रॉब्लेम आपल्याला कसं फाइंड करावं लागतं, प्रत्येक घटक आपल्याला अभ्यास करायचा आहे. विथ एम सी क्यू आपण प्रॅक्टिस सुद्धा करणार आहोत. म्हणजे कसं असतं, एक थेरिकल पार्ट अभ्यास केल्यानंतर त्यावर आधारित प्रश्न कसं विचारलं जातं हे सुद्धा मित्रांनो आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र पेट परीक्षा टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा स्पेसिफिक पूर्ण सिलेबस रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर जर आपण पेट परीक्षा फॉर्म फिलअप केलेला आहे आणि ऑगस्टमध्ये परीक्षा आहे तर नक्कीच हे सगळे टॉपिक मित्रांनो अभ्यास करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला हेल्पफुल ठरेल आणि व्यवस्थितरित्या तुम्ही येणारी पेट परीक्षा देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.